नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवतोय पान मुखवास. एकदा बनवायचा आणि महिना 2 महिने आस्वाद घ्यायचा. चला तर सुरू करूया. इथे आपण हे घरच्याच वेलाचे पानं घेतलेले आहेत. छान स्वच्छ असे पानं घ्यायचे आणि पाण्यामध्ये थोडा वेळ बुडवून ठेवायचे. स्वच्छ झाल्यानंतर छान कोरडे करून घ्यायचे, कापडाने पुसून घ्यायचे आणि त्याचे बारीक काप करून आपल्याला सावलीतच सुकवून घ्यायचे आहे. सुकवून घेतलेला पानमुखवास आपण बरेच दिवस टिकवू शकतो आणि फ्रीज बाहेरसुद्धा तो चांगलाच राहतो. आणि ताज्या पानांचा जर बनवला तर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून त्याचा आस्वाद घेता येईल. तर मी इथे सुकवून घेतलेले आणि ताजे दोन्ही पानं एकत्रच वापरणार आहे, कारण माझ्याकडे पानमुखवास हा जास्त दिवस टिकतच नाही, 8 ते 10 दिवसातच संपून जातो. चला तर हे काही आपले हिरवे पाने आहेत आणि काही सुकवून ठेवलेले आहेत. त्याला लागणार आहे आपल्याला 1 वाटी सोप, त्यामध्ये आपण 5 ते 6 लवंग आणि विलायची घेतलेली आहे. त्यामध्येच आपण थंडाई किंवा अस्मंतारा आपण मिक्सरला फिरवून बारीक पावडर केलेली आहे. लागेल आपल्याला कात, चुना, पान मसाला. ह्या पॉकेटमध्ये सर्वच मिक्स आहे. आणखी थोडा अस्मंतारा घ्यायचा, टुटी फ्रुटी, आपले सुगंधित खजूरचे काप. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला चुना घ्यायचा आणि त्यामध्ये कात टाकायचा. चुना जास्त घ्यायचा नाही, नाहीतर तोंडाला उभरतो तो आणि फोडं येतात. मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये पान चटणी, पान मसाला, भाजून घेतलेला ओवा घ्यायचा. यामध्येच थोडी भाजून घेतलेली धनाडाळ घ्यायची, 1 वाटी भाजून घेतलेली सोप घ्यायची आणि खजूरचे काप घेतलेले आहेत. आता जे बारीक केलेली होती आपण पावडर अस्मंतारा, लवंग, विलायची, ते पावडर मिक्स करायची. आणखी यामध्ये पान चटणी टाकून घ्यायची आणि हा घरीच बनवलेला गुलकंद आहे, गुलकंदसुद्धा भरपूर घ्यायचा. आता घ्यायचा आपल्याला सुके खोबऱ्याचा किस. आता जे सुकवून ठेवलेले होते आपण विड्याची पाने ते घालायचे आधी. आता हे सर्व तुम्ही मिक्सरला फिरवून बारीक करू शकता किंवा असं राहिलं तरी चालेल. आता हे पॉकेटमध्ये सर्वच असते, हे जर आपल्याकडे असेल तर आपल्याला बाकीचे साहित्य घालायची गरज नाही, तर त्यामध्ये टुटी फ्रुटी आणि गुलकंदच घालायचा आहे. आता हे सर्व तुम्ही मिक्सरला फिरवून एकजीव करू शकता. आता टुटी फ्रुटी घालायची आणि जे पॉकेटमधलं मिक्सचर आहे ते घालायचं. मिक्सरला फिरवलं तर आणखी टेस्ट चांगली येईल आणि सर्व एकजीव होईल. आहे ना बनवायला सोपी. आता त्यामध्ये आणखी टुटी फ्रुटी आणि रंगीत सोप घालून घ्यायची. आता ही इथे आपली रंगीत गोड सोप आहे. ही सोप गोड असल्यामुळे आपल्याला खडी साखर घालायची किंवा पिठी साखर घालायची आवश्यकता नाही. त्यामुळे असाच हा पानमुखवास एकदम खायला खूप स्वादिष्ट लागतो. आता इथे आपण काही विड्याची पाने घेतलेली आहेत, त्यापासून आपण विडा बनवणार आहोत. आहे चुना आणि ही काथाची मोठी अशी वडी आहे, पांढरा काथ आहे हा. ही आहे सुपारी, भाजलेली नाही, चे कापसुद्धा मिळतात. हा आहे सुपारीचा दुसरा प्रकार म्हणजे चिकन सुपारी. ही खूप स्वादिष्ट लागते. ही आपण कापून घेतलेली आहे, याचे असे पातळ काप करून घेतलेले आहेत आपण. इथे विलायचीचे दाणे आणि लवंगसुद्धा घेतलेली आहे.
ही टुटी फ्रुटी, बारीक खोबरा किस, सोप, बारीक केलेली सुपारी, धनेडाळ, गुलकंद, अस्मंतारा. हा असा असतो, आपल्याला थोडासाच घ्यायचा आहे. पान चटणी, खजूरचे काप, हा पान मसाला आहे. हे सर्व साहित्य आपण आता या पानाला लावून घेऊ. आपली पाने छोटे छोटे आहेत, त्यामुळे पानाला चुनासुद्धा जपूनच लावायचा, अगदी थोडाच लावायचा. नवीन चुना असल्यामुळे जास्त लावल्यास जिभेला फोडंसुद्धा येऊ शकतात. पांढरा काच तुकडे करून घालायची, नंतर त्यावर थोडी सुपारी घालायची, त्यामध्ये घालायची विलायचीचे दाणे, थोडी धनाडाळ, सोप आणि तुटी फ्रुटी, थोडा सुका खोबऱ्याचा किस. आता घालायचा गुलकंद. आता त्यावर घालायचा थोडा अस्मंतारा. छान त्याचा विडा तयार करायचा आणि त्यावर लावायची लवंग. झाला की नाही पटकन तयार आपला पानमुखवास आणि पानाचा विडा. थोडी ज्येष्ठमध पावडर घालायची. सर्व साहित्य आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कमीत कमी साहित्यामध्ये सुद्धा तुम्ही पानमुखवास बनवू शकता. तांबूल हा देवीचा प्रसाद असल्यामुळे त्याला फार महत्त्व आहे. आता चैत्र नवरात्र येईल, त्यामुळे तुम्ही असा मुखवास बनवा आणि देवीला अर्पण करा. आणि प्रत्येकाला जेवणानंतर मुखवास हा हवाच असतो. त्यातल्या त्यात तुम्ही जर त्यांच्यासमोर पानमुखवास ठेवला तर वा क्या बात है, त्यांना खूपच आनंद होईल. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा असा हा बहुगुणी आरोग्यवर्धक आपला पानविडा किंवा मुखवास तयार झालेला आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि कमेंट्स जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.